गणपतीची करते पूजा मनी भरला ध्यास, गणपतीची करते पूजा मनी भरला ध्यास, राव माझे हृदय तर मी त्यांचा श्वास. कोल्हापूरची लक्ष्मी नवसाला पावली, कोल्हापूरची लक्ष्मी नवसाला पावली, रावांच्या नावाची मी आज हळद लावली. दिवस आहे हळदीचा सर्वांनी हळद लावली, दिवस आहे हळदीचा सर्वांनी हळद लावली, रावांसारखे मिळाले पती आई भवानी पावली. आई बाप आहे खूप मोठी मायेची सावली, आई बाप आहे खूप मोठी मायेची सावली, रावांचे नाव घेऊन आज सर्वांनी हळद लावली. पती मिळो रामासारखे केला होता नवस, पती मिळो रामासारखे केला होता नवस, रावांचे नाव घेते आज आहे हळदीचा दिवस. आईसारखी माया लावते मावशी, आईसारखी माया लावते मावशी, रावांचे नाव घेते लग्नाच्या दिवशी. आज आहे लग्नाचा दिवस आईने केला होता नवस, आज आहे लग्नाचा दिवस आईने केला होता नवस, रावांसारखे मिळाले पती उगला सोन्याचा दिवस. लाली लावली ओठांवर हास्य उमटले गाली, लाली लावली ओठांवर हास्य उमटले गाली, लाखात एक नंबर आहे माझी साली. पंढरीचा पांडुरंग भक्त झाले भजनात दंग, पंढरीचा पांडुरंग भक्त झाले भजनात दंग, आज आहे होळीचा दिवस लावा एकमेकांना रंग, संसार करील आता सुखाने रावांच्या संग. टाळ विण्याच्या गजरात भक्त गाती अभंग, टाळ विण्याच्या गजरात भक्त गाती अभंग, रावांच्या प्रेमात न कळत झाले मी दंग. गणपतीची करते पूजा लावते धूप आणि दिवा, गणपतीची करते पूजा लावते धूप आणि दिवा, रावांसारखे मिळाले पती आनंद झाला जीवा.